नमस्कार मित्रांनो, मी Shelake vakil. माझ्या Shelake vakil चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कलम दोनशे चौऱ्याहत्तरची I P C तरतूद काय हे थोडक्यात आपण पाहणार आहोत. मित्रांनो, ज्यावेळी एखादी व्यक्ती खाद्यपदार्थ विक्री करत असते आणि त्या व्यक्तीला माहिती असते की सदर खाद्यपदार्थामध्ये भेसळ झालेली आहे आणि दुसऱ्याच्या जीवितास ह्यामुळं धोका होणार आहे, तरीसुद्धा ती व्यक्ती ते खाद्यपदार्थ विक्री करण्याचा प्रयत्न करत असते. मित्रांनो, ह्याच्यासाठी महत्त्वाचं उदाहरण म्हणजे कोणत्याही बेकरीच्या दुकानामध्ये एक्सपायर झालेला, डेट एक्सपायर झालेला माल विक्री करणे किंवा जे खाद्यपदार्थ असतात त्यामध्ये अशा पद्धतीनं काहीतरी पदार्थ मिसळला असतो, त्या व्यक्तीला माहिती असते की ह्या पदार्थामुळे दुसऱ्याच्या जीवितास धोका निर्माण होऊ शकतो, तरीसुद्धा ती व्यक्ती तो पदार्थ विक्री करून पैसे मिळवत असते. अशा व्यक्तीला कायद्याच्या तरतुदीतून विकणारा माल हा दुसऱ्याच्या जीवितास धोका निर्माण करणारा ह्याची जाणीव असून सुद्धा तो विक्री करत असतो. त्या व्यक्तीला I P C कलम दोनशे चौऱ्याहत्तरनुसार सदरचा गुन्हा हा अदखलपात्र आहे. याला कोर्टामध्ये जामीन मंजूर होऊ शकतो, पण त्या व्यक्तीला जर गुन्हा साबित झाला तर त्याला सहा महिन्याची कारावासाची शिक्षा होते, परत पाच हजार रुपये दंड सुद्धा होऊ शकतो किंवा सहा महिन्याची शिक्षा आणि पाच हजार रुपये दंड अशा दोन्ही शिक्षा एकदम सुद्धा मेहरबान कोर्टानं दिल्या जाऊ शकतात. मित्रांनो, जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर विनंती आहे, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.